जय श्रीकृष्ण मित्रांनो, स्वागत आहे तुमचं महाभारत कथा सिरीजमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत जगातील सर्वात महान ग्रंथाची सुरुवात. महाभारताच्या आदी पर्वातील पहिलं उपपर्व अनुक्रमणिका उपपर्व, जिथून सुरू होतं ज्ञान, धर्म आणि जीवनाचं खरं तत्वज्ञान.
अनादी काळापासून ऋषी मुनींनी वेदांचं ज्ञान जपलं होतं. पण काळ जसजसा पुढे गेला तसतसं लोकांचं मन भौतिक जगात गुंतलं. धर्म, कर्तव्य, सत्य या गोष्टींना लोक विसरू लागले. त्यावेळी एक महात्मा जन्माला आले, महर्षी व्यास. व्यासांनी ठरवलं की लोकांना पुन्हा धर्माचा मार्ग दाखवायचा. त्यांनी संपूर्ण वेदांचं ज्ञान एका महान ग्रंथात गुंफायचं ठरवलं, जो प्रत्येक माणसाला समजेल, वाचता येईल आणि त्यातून जीवनाचा अर्थ कळेल. पण एवढा विशाल ग्रंथ ते एकट्याने लिहू शकत नव्हते. म्हणून त्यांनी ब्रह्मदेवाची उपासना केली. ब्रह्मदेव प्रकट झाले आणि म्हणाले, व्यास, तू हा ग्रंथ नक्की लिही, पण लेखनासाठी तुला एक दिव्य लेखक लागेल. तो लेखक असेल गणेश, ज्ञान आणि बुद्धीचा देव. व्यासांनी गणपतीसमोर हात जोडले. हे विघ्नहर्ता, तू माझा लेखक होशील का? गणेश बाप्पा म्हणाले, मी होईन, पण एक अट आहे. तू जर थांबलास बोलताना तर मी लिहिणं थांबवीन. व्यासांनी शांतपणे उत्तर दिलं, ठीक आहे गणेश, पण माझीही एक अट. तू जे काही लिहिशील ते आधी समजून घेऊनच लिही. दोघेही हसले आणि सुरू झाला जगातील सर्वात महान लेखन प्रवास. महाभारताचा जन्म. व्यासांनी प्रथम अध्यायात सांगितलं, हे ग्रंथ फक्त युद्धाची कथा नाही, तर जीवनाचा आरसा आहे. यात धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थांचं सार सामावलेलं आहे. त्यांनी हेही सांगितलं की जो मनुष्य वेद समजत नाही त्याच्यासाठी महाभारत हेच सर्वश्रेष्ठ वेद आहे. या उपपर्वात व्यासांनी महाभारताचे सर्व 18 पर्वांची यादी दिली. आदिपर्वापासून स्वर्गारोहण पर्वापर्यंत. त्यांनी सांगितलं, या ग्रंथात जे काही आहे ते जगात कुठेतरी आहेच आणि जे इथे नाही ते जगात कुठेच नाही. या शब्दांनीच ठरवलं, महाभारत हे फक्त कथा नसून विश्वाचं ज्ञानकोश आहे. पुढे व्यास म्हणाले, या ग्रंथातील प्रत्येक कथा, प्रत्येक संवाद मनुष्याला सत्य, संयम आणि श्रद्धा शिकवतो. गणेश बाप्पा प्रत्येक श्लोक समजून घेत होते आणि मग सुंदर अक्षरात लिहित होते.
त्यांच्या लेखनाचा वेग इतका होता की व्यासांना अनेकदा विचारपूर्वक बोलावं लागत होतं. असं म्हणतात की व्यासांनी मुद्दाम काही श्लोक गुंतागुंतीचे बोलले, जेणेकरून गणेश थोडा वेळ विचार करतील आणि त्यांना पुढचा श्लोक तयार करण्याची वेळ मिळेल. त्या क्षणापासून आजपर्यंत जेव्हा आपण महाभारताचं नाव घेतो, तेव्हा त्या लेखनाचं ते दिव्य दृश्य मनात उभं राहतं. व्यास सांगत आहेत, गणेश लिहित आहे आणि देवता आकाशातून पुष्पवृष्टी करत आहे. हीच आहे अनुक्रमणिका उपपर्वाची कथा. ज्ञानाची सुरुवात, धर्माचा पाया आणि महाभारताचा जन्म.
मित्रांनो, ही होती महाभारत अनुक्रमणिका उपपर्वची कथा. या कथेतून आपण जाणून घेतलं की ज्ञान आणि श्रद्धा एकत्र आल्यावर जग बदलणारं ग्रंथ निर्माण होऊ शकतं. पुढच्या भागात जाणून घेऊया पौलोम उपपर्व, जिथे सुरू होते भृगुवंशाची अद्भुत गाथा. कथा आवडली असेल तर कॉमेंटमध्ये लिहा जय श्रीकृष्ण आणि चॅनलला सबस्क्राईब करा पुढच्या दिव्य कथांसाठी. भेटूया पुढच्या भागात. तोवर जय श्रीकृष्ण.